बोरं आणि चन्यामन्या बोरं आपण सगळ्यांनी खाल्ली असतील, पण रस्त्याच्या कडेला किंवा माळरानावर दिसणारं बोराचं झाड आपल्या लक्षातही आलं नसेल. बोराच्या अंडाकृती पानावर तीन शिरा स्पष्ट दिसतात आणि पानाच्या बेचक्यात एक सरळ आणि एक वाकडा काटा असतो. बोराच्या सगळ्या प्रजातींमध्ये पानं, काटे आणि फुलांची रचना एकसारखीच असते, पण फळांमध्ये खूप विविधता आढळते. राजगड तोरणा किल्ल्याच्या परिसरात मुबलक प्रमाणात सापडणारं हे काटेरी तोरण. स्वराज्यातील माणसंच नाहीत तर झाडं झुडपंही शत्रूची कातडी फाडायला सज्ज आहेत असा संदेश देण्यासाठीच महाराजांनी या तोरणाचं नाव आपल्या पहिल्या किल्ल्याला दिलं असणार. शिवाजी महाराजांनी पांढरी तोरण फळं नक्कीच खाल्ली असतील. अतिशय टणक आणि दगडासारखं हे घट बोर. माणूस सोडाच, पण प्राणी पक्षी सुद्धा हे खाऊ शकणार नाहीत. सुबक आणि टोकदार पानांचा हा बोराचा अजून एक प्रकार. याची फळं चन्यामन्याच्या आकाराचीच पण काळ्या रंगाची असतात. आपल्या लाडक्या शबरीच्या बोराची झाडं आणि वेड्यावाकड्या फांद्या असलेलं चन्यामन्या बोराचं झुडूप पडीक जागेवर सहज दिसून येतं. निसर्गाचं असं थोडं बारकाईने निरीक्षण केलं तर गजबजत्या शहरातही हा रानमेवा आपल्याला नक्कीच सापडू शकेल. धन्यवाद.